Hello, welcome to the world of Nimmi. आणि आमची उन्हाळ्याची सुट्टी संपलेली आहे माणगावमधली आणि मला सोडायला येण्यासाठी माझे मम्मी, पप्पा, छोटा भाऊ आम्ही निघालेलो होतो आणि निलेश मला घेण्यासाठी आले होते. इथे आम्ही पोहोचलो. आमची ट्रॅव्हल्स पुण्यातून होती. पुण्यातून बेंगलोरपर्यंत अशी ट्रॅव्हल होती आणि बेंगलोरमधून आम्ही त्रिचीला जाणार होतो रंगनाथ ट्रॅव्हल्स म्हणून त्याच्यातून. तर ही आहे आमची ट्रॅव्हल, शर्मा ट्रॅव्हल्स, आणि आम्ही त्याच्यामध्ये बसलो. आम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचाच होता, पण ॲक्च्युली आमचं मदुराईचं तिकीट कन्फर्म झालं नाही. सो आम्ही ट्रॅव्हल्स आणि ट्रॅव्हल करायचं ठरवलं. पण छान होतं ट्रॅव्हलचा एक्सपिरियन्स पण छान आला, ते तुम्हाला दिसेलच पुढे. आणि हे जे गौरव आमच्या शेजारून जाताना आम्ही वरच्या सीटवरती होतो ना, ॲक्च्युली खालचीच सीट घ्या कधी पण, पण आम्ही खालची घेतली, पण एक आजारी पेशंट होतं त्यांना दिली. मग आम्ही वरती त्यांच्या जागेला शिफ्ट झालो आणि नेहमीने खूप एन्जॉय केला आणि छान वाटत होतं तसं. फक्त मला थोडासा बसचा जरा प्रॉब्लेमच आहे. वॉल्वो होती पण थोडं ते असतंच, त्याच्यामुळे मला थोडा त्रास झाला. पण निम्मी आणि निलेशने एन्जॉय केला आणि ती चांगली झोपली. 8:30च्या दरम्यान जेवायला थांबली होती, तेव्हा आम्ही घरूनच जेवण आणलं होतं. जेव्हा निम्मी उठेल तेव्हा खाऊ म्हटलं, तोपर्यंत तिला झोपू दिलं. पण मी बाहेर थोडं चालले, इकडे तिकडे फिरले आणि जेवून झोपलो. सकाळी 8:30-9च्या दरम्यान आम्ही बेंगलोरमध्ये पोचलो. पण ते ट्रॅव्हल्सने आम्हाला सांगितलेलं इव्हिनिंग 6 ते पहाटे 5पर्यंत आम्ही पोचू, पण असं काही झालं नाही. मी व्हिडिओज बघितले होते यूट्यूबचे, तिथे दाखवलेलं 10 तरी वाजवतातच बेंगलोरमध्ये पोचायला आणि तशाच प्रकारे झालं. आम्हाला 9:30 9:45 वाजले होते बेंगलोरमध्ये पोचायला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही रूम घेतली, रूममध्ये थोडा रेस्ट केली आणि आमची 1:30ची रंगनाथ ट्रॅव्हल्स म्हणून होती, मग आम्ही त्याच्याने निघालो. आणि 1:30 वाजता बसल्यानंतर आम्ही बराबर 9ला त्रिचीमध्ये पोचलो. असा खूप मोठ्या ट्रॅव्हल्सचा एक्सपिरियन्स घेतला आम्ही आणि छान पण वाटला, कारण दुपारी 1:30 नंतरचा जो प्रवास केला तो लोअरचाच होता आणि ते छान प्रवास झाला. रंगनाथ ट्रॅव्हल्समध्ये सीट पण छान होते आणि एक्सपिरियन्स पण चांगला आला. तुम्हाला पण बेंगलोरमधून त्रिचीत यायचं असेल तर येऊ शकता. 1:30 वाजताचा टाईम आहे दुपारचा आणि अजून वेगळे टाईम असू शकतील. आणि अशा प्रकारे आम्ही त्रिचीत पोहोचलो आणि वेगळाच फिलिंग आला की फायनली आम्ही एवढा मोठा प्रवास करून आलो आणि इथेच आता 1 वर्षासाठी थांबतोय. रंगनाथ ट्रॅव्हल्सचे सीट्स पण छान होते आणि अशा प्रकारे आम्ही त्रिचीत आता उतरत आहे. उतरताना पण असं झालेलं की कधी उतरतोय, अशा प्रकारे ह्या सीट्स होत्या. ह्याचा मी जास्त व्हिडिओ घेतला नव्हता ना, पण हे एकदम फ्लफी आणि छान होतं. आणि हे काका जे ड्रायव्हर्स होते ते सामान वगैरे घेतलं आणि आम्ही हॉटेलवरती गेलो, जेवलो मस्तपैकी, कारण घरी जाऊन कोण बनवत बसेल ते. जेवलो आणि त्रिचीमधूनच आरामात घरी. ट्रॅव्हल्समध्ये आम्ही फुल झोप काढली, म्हणजे 1:30 वाजल्यापासून बसल्यापासून ते पूर्ण पोहोचेपर्यंत आम्ही झोपच काढली. खूप छान म्हणजे प्रवास झाला, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी आम्हाला काही त्रास नाही झाला. आणि ट्रॅव्हल्सचा एक फायदा आहे की आपण सिटीमधनं जातो आणि हॉटेल्स पण चांगल्या चांगल्या ठिकाणी थांबलं जातं, ताजं ताजं जेवण भेटतं. त्याच्यामुळे ट्रॅव्हल्सने नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जरी लाँग रूट वाटत असेल कसं जायचं, पण ट्रॅव्हल बेस्ट आहे.
मी आलेलो आहे घरी आणि आता आम्ही करतो आराम. आता वाजले 10:30, 10:30च वाजले. हां, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा. Thank you, bye.